हे पण इथं.
हा हो, मग ऐक राव, मी तुला नीट सांगतो, मी तिकडे जाणार नाही तर प्रामाणिकपणे मी पण सांगतो. ते एवढं बवाल करते, बोलत नाही म्हणते डायरेक्ट.
करू आणि यूट्यूबला टाकू. मस्त आहे नाही, जंगल असल्यासारखं आहे.
हा, आतमध्ये जाऊन काढलं पाहिजे तिथे.
हरी
प्रदूषण
हरी कथा.
ह्याचं काढायचं तुम्हाला व्हिडिओ. ते असं नसतं का ते ह्याच्यात ह्यांना तिकडे गेले वाटतं का? तिकडे बघा, सगळी शेतीच दिसते तिकडे. जसं मी रील पाठवलं तिकडे तिकडे समोर गाड्या पळवायची जागा आहे का?
कुठं?
समोर कोण आलं तर कसला धडकन आज आता जायची शूटिंग रिमूव्ह करता येईल नंतर.
हे पण अरे बाबा, काय म्हणते त्याला, सिंह सिंह.
काय? हा, मेलेला अजगर बी पडला होता काका तिकडे. मी जेव्हा आलो होतो ना लास्ट टाइम, वरती असं मेलेला पडलं होतं.
हम्म हम्म.
भारी आहे इथं. अरे अरे छापा कसला. चांगल्या चांगल्या.
दे तिकडे सगळं.
हम्म.
हे बाबा फाडून येईल. हो कसं खतरनाक आहे नाही. हे नको नको गबस.
झूम करा ना थोडं. त्याला काहीतरी पाहिजे वाटतं, खायला पाहिजे वाटतं.
फिरायला लागलं इकडं तिकडं.
जेवण जास्त. ते काय फोटो बिटो काढले असते ना. हे डुकरा इकडे.
लय शार्प लय. ह्याची स्पीड किती आहे माहित आहे?
हा.
16.
तो असा.
आता आला तसं बघून जाऊया.
चलो रिवर्स घे, रिवर्स घे. आपल्या त्या मागं. बसला आपल्याला. लास्ट पण करा, झूम करा, झूम झूम करा.
हे वरडू नको बस, तिले खतरनाक असते. त्याला यायला येत नाही वाटतं इकडं शक्यतो.
ते झाड आहे ना लय. फोटो बी काढत आहे तुम्ही. म्हातारं झालं वाटतं हे. का नाही?
जरा म्हातारं झाले.
हे पिल्लं बी असतील की. कोणतरी वरडलं ना आतमध्ये. किती एवढं मोठी जागा दिली त्यांना, बापरे. हाय तर दोघंच एवढे झाडभर झाडभर झोपले ते बी. काहीतरी असताना.
रोज पिक्चर बघितलो असतो मी. पैसा जर असला असता नाही, आठवड्याला 2-3 तर बघितलोच असतो.
हा,
मला पिक्चरचा लय शौक आहे मला.
तुम्हाला पिक्चरचा शौक आहे.
कारण कसं आहे माहित आहे,
हा. शिंगा टिंगा.
इथं आल्यावर मला जरा समजलं बघ.
झूम करू का?
काय?
झूम.
झूम करून काढा ना. हे तुम्हाला ते युट्यूबवर टाका लागतो ना. झूम करा जरा.
हो.
बोल ना. चल बाबा. नाही ट्राय नाही, मला आता सांग तू. नंतर परत मला म्हणशील की कोणाला तुम्ही तुला काय म्हणले होते, हे म्हणले होते आणि ते म्हणले होते. कारण आम्हाला आता ठरवायचं, मग उद्या जायचं आहे आम्हाला पिक्चर. खरंच चाललं, मग नाही करत आहे. यांना उद्या श्रावणी मी गाडी घेऊन येतो. इकडे जायचं आपल्याला पिक्चरला. आमचं जिथं काम आहे ना तिकडे जायचं, त्या साईडला. का का ते थिएटर दोरी बांधली आहे.
दोरी दोरी पशीच बघ, दिसलं का?
साप आहे. हा माकड, माकड, माकडांचा इलाका आहे हा. हा माकडा. हो, त्यांना कळतं ना का आतमध्ये सगळे. हॅलो, काय बोलत होते? फोटो काढा ना.
थांब काढतो.
आणि मग
बोल दिया.
ऑस्ट्रेलिया वाला है ये।
देख कैचुली भी छोड़ा वो पड़ा था तो वो देखो
त्यांना फॅन आहे की वाडीवरती. एवढ्या माणसांना तेवढं त्यांना आहे. कसलं बघते ते.
उधर था उस साइड पत्थर मारा और सिक्योरिटी गार्ड ने ऐसा फटाफट मारा उसको,
उसको पत्थर मारा, थप्पड़ ही मार दिया।
नहीं तो जय जय क्यों परेशान करना जानवरों को बेचारे अपने।
इतना मारा ना उसको।
असं चांगलं असेल का?
आईला कसला रे.
ह्या चमडा लय बेकार असं असं. अरे मी तिथे तोंड नाही बघितलं बाबा. हॅलो, ते तोंड नाही बघितलं.
हो माहिती. चल.
ते बघ ना.
बरोबर घुमते ते.